आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत. या मराठमोळ्या अभिनेत्रीनं आपल्या करिअरच्या सुरुवातीलाच एक हिट मालिका दिली, पण त्यावेळी तिला फारशी ओळख मिळाली नाही. यानंतर तिनं आपल्या कुटुंबियांना वेळ दिला. लवकरच तिला एक नवी मालिका मिळाली आणि तिचं करिअर यशाच्या शिखरावर पोहोचलं. ती घराघरात लोकप्रिय झाली. यानंतर काही वर्षांनी तिनं घटस्फोट घेतला. लग्नाच्या तेवीस वर्षानंतर या अभिनेत्रीनं घटस्फोट घेतल्यामुळे चाहत्यांचे डोळे विस्फारले. यावर या अभिनेत्रीनं स्पष्ट केलं की हे नातं आधीच संपलेलं होतं, पण मुलीसाठी त्यांची तडजोड त्यांनी सुरू ठेवली होती. पण अखेर एका पॉइंटला येऊन या दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. मग सिंगल मदर होऊन आपल्या मुलीला सांभाळायला सुरुवात केली. पण दोन महिन्यातच तिचा पती अंथरुणाला खेळला आणि त्यांचं दुःखद निधन झालं. हे सर्व काही धक्कादायक होतं. ही मराठमोळी अभिनेत्री आहे Bhabiji Ghar Par Hain या लोकप्रिय मालिकेतील angoori bhabi म्हणजेच मराठमोळी shubhangi atre. दोन हजार तीनला shubhangi atre हिनं piyush poorey यांच्यासोबत इंदोरमध्ये थाटात लग्न केलं. दोन हजार पाचला तिला कन्यारत्न झालं. सध्या त्यांची मुलगी आशी ही अमेरिकेत शिक्षण घेत आहे. मात्र लग्नाच्या तेवीस वर्षानंतर या दोघांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. यंदाच्या फेब्रुवारी महिन्यातच ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शुभांगीनं घटस्फोटाची बातमी जाहीर केली होती. दारूच्या अतिसेवनाच्या पियुष आहारी गेला होता. त्याला रिहॅबमध्ये देखील पाठवण्यात आलं होतं, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही, असंही यावर शुभांगीनं सांगितलं आहे. खरं तर हे लग्न टिकवण्यासाठी दोघांकडूनही प्रयत्न करण्यात आले होते. घटस्फोटाच्या प्रक्रियेचा मुलीला त्रास होऊ नये यासाठी दोघांनीही पुरेपूर काळजी घेतली. पियुषबद्दल सांगायचं झालं तर ते डिजिटल मार्केटिंग क्षेत्रात कार्यरत होते. घटस्फोटानंतर काही काळातच ते अंथरुणाला खेळले. आजारपणामुळे काही दिवसांपासून ते बेडवरच होते. अशातच त्यांचे एप्रिल महिन्यात निधन झाले. ही बातमी मिळताच shubhangi atre भावूक झालेली पाहायला मिळाली. मात्र यावेळी या अभिनेत्रीला प्रचंड ट्रोल देखील करण्यात आलं, जे अत्यंत चुकीचं होतं. तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.